सातपुडा शिक्षण संस्था जळगाव जामोद द्वारा संचालित व डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला संलग्नित स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे कृषी उद्यानविद्या व कृषी अभियांत्रिकी व तांत्रिकी महाविद्यालय जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील ग्राम सखारामपूर सावरा इलोरा येथे राष्ट्रीय सेवा योजना शाश्वत विकासासाठी युवक या संकल्पनेवर आधारित श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन 6 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी 2024 दरम्यान केले आहे. त्या अनुषंगाने 10 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सत्रात लहान मुलांची मोफत आरोग्य तपासणी घेण्यात आली आहे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या सर्व स्वयंसेवकांनी त्यानिमित्ताने सकाळी संपूर्ण गावामध्ये ग्रामस्थांना भेटी देऊन या मोफत आरोग्य शिबिराची माहिती दिली आहे. या विनामूल्य शिबिराचा लाभ गरजूंनी घेण्याचे आवाहन या प्रसंगी विद्यार्थ्यांना केले आहे. या शिबिरात जळगाव जामोद शहरातील सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ तथा संचालक सातपुडा शिक्षण संस्था जळगाव जामोद डॉक्टर संदीप वागेकर आणि doctor Rajesh Wakode, general physician Jalgaon Jamod यांनी यावेळी सेवा देऊन बालकांवर मोफत उपचार केले आहे. या आरोग्य शिबिरात गावातील एकूण 127 लहान मुलांचे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी गावातील सुनील पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, संत सखाराम महाराज संस्थानचे दिवाणजी भीमराव बापू माळी, सुनील मोरखेड, मुख्याध्यापक बावस्कार, रामेश्वर तिजारे, राजू पाटील सित्रे हजर होते. दरम्यान आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेच्या द्वारे आयोजित आरोग्य शिबिरामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी अविनाश आटोळे, अनिकेत उमाडे व दत्ता तायडे सोबतच महाविद्यालयाचे प्राध्यापक प्रमोद ढवळे, प्राध्यापक अमोल सौदागर, कुमारी बनसोड मॅम, कुमारी शिरसाट मॅम, चव्हाण मॅडम यांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.